नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित नूतन विद्यालय सेलू. शिष्यवृत्ती परीक्षेत नूतन विद्यालयाचे घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत नूतन विद्यालयाने घवघवीत असे यश संपादन केले आहे. दहा विद्यार्थी जिल्हा यादीत शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत, तर एकतीस विद्यार्थी पात्र झाले आहेत. चिरंजीव तन्मय जयकिशन भुतडा राज्यात सतरावा आलेला आहे. याबद्दल या विद्यार्थ्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाला आहे. इयत्ता पाचवीतील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी चिरंजीव तन्मय जयकिशन भुतडा जिल्ह्यात दुसरा तर राज्यात सतरावा. कुमारी सानवी गजानन शितळे जिल्ह्यात चौथी. चिरंजीव विठ्ठल अजयकुमार बोरसे जिल्ह्यात विसावा. इयत्ता आठवीतील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी पुढीलप्रमाणे आहेत. चिरंजीव सक्षम सुरेश आर्दड जिल्ह्यात सातवा. कुमारी आर्या भाऊराव घांडगे जिल्ह्यात अकरावी. चिरंजीव शार्दूल विजय जोशी जिल्ह्यात बारावा. चिरंजीव प्रणव रमेश घोडके जिल्ह्यात सव्वीसवा. कुमारी दर्शना रेणुकादास जोशी जिल्ह्यात एकोणचाळीसवी. कुमारी प्राची बालासाहेब शिंदे जिल्ह्यात अठ्ठेचाळीसवी. कुमारी श्रेया राजू द्यावरवार जिल्ह्यात शहात्तरवी.
अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तीन विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सात विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. पण मला सांगायला थोडंसं खेद होतो आहे, शासकीय नियमामुळे आपला एक विद्यार्थी खरं तर दोनशे तीस मार्क त्यानं गुण घेतलेले आहेत, पण फक्त एक महिना वय त्याचा जास्त भरल्यामुळे तो शिष्यवृत्तीधारक होऊ शकलेला नाहीये. तरी पण आपण या ठाकर या विद्यार्थ्यानं दोनशे तीस गुण मिळवलेले आहेत. इयत्ता चौथी पासूनच त्यानं शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला होता. अतिशय मेहनती विद्यार्थी आहे, यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. याला जरी शिष्यवृत्ती मिळाली नाही तरी तुमच्या टाळ्यांचा आनंद त्याला मिळाला पाहिजे. सोहम सुरेश आर्दड यानं त्रेसष्ट पॉईंट आठ टक्के गुण मिळवलेत आणि त्याच मार्काला ती लिस्ट क्लोज झाली, पण त्याचं नाव त्याच्यामध्ये येऊ शकलं नाही. तरी पण आपण या व्यासपीठावर त्याचा इथे सत्कार करतो. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं.
सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे, मार्गदर्शक शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन. इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख विरेश कडगे, बन्सीधर पद्मावत, आरती कदम, वर्षा कदम, गजानन मुळे यांचे मार्गदर्शन लाभले. तर इयत्ता आठवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख म्हणून सुनील तोडकर, अरविंद आंबेकर, बाळू बुधवंत यांचे मार्गदर्शन लाभले.